नमस्कार, माझं नाव तृप्ती भूषण धकाते. क्वालिटी मशरूम फार्मची मी संस्थापिका आहे. 2018पासून मी मशरूमची शेती करते आणि या क्षेत्रामध्ये यायचं कारण म्हणजे की 2 वर्ष मी प्रयोगशाळेत काम केलं, मशरूमवरती वेगवेगळे प्रयोग केले. संभाजीनगरला होती मी. डॉक्टर मुकादम सर नाव आहे त्यांचं, त्या सरांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं. ॲग्रिजन बायोटेक नाव आहे त्या लॅबचं. 2 वर्ष मी तिथे काम केलं, मशरूमवरती वेगवेगळे प्रयोग केले आणि त्याच्यामध्ये मला आवड निर्माण झाली आणि 2018मध्ये मी मशरूमचं स्वतःचं कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं. प्रवास थोडा खडतर होता असं म्हणता येईल, <laughs> कारण 2018मध्ये जेव्हा मशरूमची शेती सुरू केली त्याच्या एक वर्ष आधी तर मला निगेटिव्हिटीच मिळाली की याला मार्केटच नाही आहे, बऱ्याच जणांनी फार्मसुद्धा बंद केले असं मला ऐकण्यात आलं. तर एक वर्ष मला माझ्या नवऱ्याला कन्व्हिन्स करायला लागलं. एक वर्षानंतर मग तो कन्व्हिन्स झाल्यानंतर मग आम्ही मशरूमसाठी जागा बघायला सुरुवात केली आणि असं करून मग इथे पुण्याला धायरीला रायकर मळ्याला आम्ही 2000 स्क्वेअर फीटचं छोटासा फार्म सुरू केला. आणि मशरूम तर उगवले, पण मग विकायचे कुठे हा पण आमच्या पुढे प्रश्न होता. तर मग मी आठवडी मार्केटमध्ये जायची मशरूम विकायला आणि 5-6 दिवस तर माझे मशरूमच विकल्या गेले नाही, कारण तुम्हालाही माहिती आहे गावामध्ये याला म्हणजे याचे बरेच गैरसमज आहेत. जसं याला कुत्र्याची छत्री म्हणतात, कावळ्याची छत्री म्हणतात, बरेच जण याला नॉनव्हेजसुद्धा समजतात. तर पुण्यासारख्या ठिकाणी मला असे गैरसमज ऐकायला मिळाले आणि मग लोकं म्हणायचे की आम्हाला माहिती नाही याची भाजी कशी होते, काय होते. मग याचे मी जे काही मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत त्यासुद्धा सांगायला सुरुवात केली आणि मग मी अक्षरशः भाजी बनवून मी मार्केटमध्ये न्यायची आणि एक एक चमचा अक्षरशः लोकांना मी भाजी दिली आणि तेव्हा कुठे माझ्या या ऑयस्टर मशरूमचं प्रमोशन झालं. मी जी मशरूम उगवते ती म्हणजे ऑयस्टर मशरूम, ज्याला मराठीत धिंगरी अळिंबी म्हणतात, आणि या मशरूमचं मी उत्पादन घेते. आणि याच्याविषयी बऱ्याच जणांना माहिती नव्हती. जसं तुम्हाला माहिती आहे बटन मशरूम्स बऱ्याच जणांना माहिती आहे, पण जी धिंगरी अळिंबी आहे तर याची चव कशी लागते, याचे औषधी गुणधर्म काय आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं. तर त्याचा अवेअरनेस मी सुरू केला आणि हळूहळू माझं मार्केट डेव्हलप झालं. कुटुंब जे आहे, कुटुंबाचा सपोर्ट असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपल्याला कुटुंबाचा सपोर्ट असतो तेव्हाच आपण मेंटली म्हणजे मेंटली काय म्हणू त्याला आपण मेंटली प्रिपेअर असतो.
आणि कुटुंबाचा सपोर्ट मला खूप मिळाला आणि माझे जे मिस्टर आहेत भूषण धकाते यांचाही सपोर्ट मला मिळाला, कारण त्यांनी या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, हा खूप मोठा सपोर्ट होता. आणि नंतरही त्यांनी मला मार्केटिंगमध्ये सुद्धा सपोर्ट केला.
हं.
तर खूप मोठा रोल आहे माझ्या मिस्टरांचा. 2018ला मी मशरूमची शेती सुरू केली आणि 2 वर्ष तर मी फ्रेशच मार्केट केलं. पण 2020मध्ये कोरोनाचं सुरू झालं. मग कोरोनामध्ये काय करायचं, कारण सगळं मार्केट बंद होतं. मग आम्ही काय केलं, व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट बनवायला सुरुवात केली. जसं मशरूम कुकीज आहे, त्याचे आम्ही 10 प्रकार चे मशरूम कुकीज आम्ही तयार केले. परत mushroom garlic bread, mushroom cupcake, mushroom marble toast, mushroom pizza, mushroom khakhra, mushroom papad असे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आम्ही बनवायला सुरुवात केली आणि त्याच्या आम्ही होम डिलिव्हरी सुरू केल्या. मास्क लावून, हँड ग्लोव्ज घालून आमचा डिलिव्हरी बॉयसुद्धा मशरूमची डिलिव्हरी करायला जायचा, म्हणजे जे वेगवेगळे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट आहे. आणि कोरोनामध्ये आमचा असा फायदा झाला की तेव्हा लोकांना प्रोटीनची गरज होती, त्याच्यामुळे आमचे ड्राय मशरूम, मशरूम पावडर आणि जे काही आम्ही जे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट आहे ते जास्त प्रमाणात विकल्या गेले. आणि असं करून आमचं मार्केट बूस्ट झालं उलट कोरोनामध्ये. आणि कोरोनामध्ये मी ऑनलाईन सेशनसुद्धा घेतले, वेगवेगळ्या कॉलेजमध्ये मला इन्व्हिटेशन यायचं स्पीकर म्हणून, तर तिथेसुद्धा मी अवेअरनेस करायची. म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये जे काही एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे, कॉलेजेस आहे, तर अशा प्रकारे मी अवेअरनेससुद्धा केला कोरोनामध्ये.
हं. हं. आता आपण कुठले कुठले प्रॉडक्ट आपल्याकडे आहेत आता?
आता आपल्याकडे बरेच प्रॉडक्ट्स आहे, जसं मशरूम कुकीज आहे, मशरूम पावडर आहे, ड्राय मशरूम आहे.
हं.
आता जर तुम्हाला माहिती असेल तर मशरूम ही भुशावरती उगवली जाते. म्हणजे बरेच शेतकरी काय करतात की भुसा जाळून टाकतात. जसं आता तुम्हाला पंजाब हरियाणाचं उदाहरण माहिती असेल की पंजाब हरियाणातले शेतकरी भुसा जाळतात आणि सगळं प्रदूषण हे दिल्लीमध्ये येतं. तसंच काही महाराष्ट्रातले पण शेतकरी आहे की ते जसं आता गव्हाचा भुसा आहे, गव्हाचा भुसा हे जनावरं खात नाही, तर मग करायचं काय, तर ते जाळून टाकतात. तर तो भुसा न जाळता आम्ही त्याच्यावरती मशरूम उगवतो, म्हणजे प्रथिनयुक्त आहार आम्ही तयार करतो.
हं.
आणि मशरूम तोडल्यानंतरचा जो कचरा उरतो त्याच्यापासून आम्ही गांडूळ खत तयार करतो आणि परत नॅचरल पेस्टिसाईडसुद्धा आम्ही तयार करतो. म्हणजे काहीच वाया जात नाही. म्हणजे एक प्रकारे आम्ही पर्यावरणालासुद्धा सपोर्ट करतो आहे आणि लोकांच्या तब्येतीसुद्धा आम्ही चांगलं ठेवतो आहे मशरूम देऊन. कारण मशरूम जी आहे ही आरोग्यासाठी खूप चांगली आहे, म्हणजे ॲसिडिटी कमी करते, इम्युनिटी पॉवर वाढवते, याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहे, अँटीऑक्सिडंट आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जे काही शरीरातले टॉक्झिन्स आहेत ते रिमूव्ह करण्याचं काम मशरूम करतं. म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नाही याचे फायदे. आणि डायबिटीज पेशंटमध्ये शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये आणते मशरूम. आता मशरूमचा फायदा एक असा आहे की जसं आता फ्रेश मशरूम आहे त्यालाच तुम्ही वाळवू शकता, म्हणजे वाळलेले मशरूमसुद्धा तुम्ही विकू शकता आणि त्याचं जे शेल्फ लाईफ आहे त्याचं शेल्फ लाईफ 1 वर्षापर्यंत आहे. म्हणजे जर शेतकऱ्यांना जर शेती करायची असेल मशरूमची तर ते फ्रेश मशरूमसुद्धा विकू शकतात आणि वाळवलेली मशरूमसुद्धा ती विकू शकतात आणि वाळवलेल्या मशरूमचं ते पावडरसुद्धा बनवू शकतात, की जे आम्ही मशरूम पावडरसुद्धा बनवतो. आता हे जे मशरूम पावडर आहे तर हे कसं वापरायचं आणि याचे काय फायदे आहेत? तर मशरूम पावडर जे आहे हे 10 ग्रॅम पावडर घ्यायचं, कारण प्रत्येकाचा डोस असतो त्याप्रमाणे 2 चमचे पावडर हे घ्यायचं असतं अडल्टसाठी. तर हे कसं वापरायचं, तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये किंवा ज्वारीच्या पिठामध्ये तुम्ही टाकू शकता. इवन तुम्ही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये सुद्धा हे मशरूम पावडर टाकू शकता. परत सुकी भाजी, जसं तुम्ही भेंडीची भाजी किंवा काही सुक्या भाज्या तुम्ही बनवत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मशरूम पावडर टाकून सुकी भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता. परत तुम्ही पास्तामध्ये, नूडल्समध्ये, कशातही तुम्ही हे मशरूम पावडर टाकू शकता आणि तुम्ही कोमट दुधामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये सुद्धा हे मशरूम पावडर घेऊ शकता. तर याचे बरेच फायदे आहे. क्लायंटनी आम्हाला खूप चांगले रिव्ह्यूज दिलेले आहे. याच्यावरती रिसर्च वर्क तर खूप झालेलं आहे, पण जोपर्यंत आपल्या क्लायंटकडनं आपल्याला फीडबॅक मिळत नाही तोपर्यंत आपला कॉन्फिडन्स वाढत नाही. तर असे बरेच उदाहरणं आहे की ज्यांचा मायग्रेनचा त्राससुद्धा एका वर्षामध्ये कमी झाला, एका महिन्यामध्ये शुगर कंट्रोलमध्ये आली, ॲसिडिटीसाठी तर खूप चांगले रिझल्ट्स लोक आम्हाला देत आहेत. परत इम्युनिटी पॉवर वाढतो, याच्यामध्ये फॉलिक ॲसिड असतं, व्हिटॅमिन B12 असतं, असे बरेच इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये असतात की जे काही आपल्या शरीराला लागणारे अमिनो ॲसिड्स असतात ते सुद्धा या मशरूममध्ये असतात. अशा बऱ्याच याच्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आहे. जर तुम्हाला मशरूमची थोडी हिस्ट्री सांगायची असेल तर 300 वर्षापूर्वी जे रोमन लोकं होते तर ते मशरूमचा नैवेद्य म्हणून लोकांना मशरूमचा नैवेद्य म्हणून देवाला द्यायचे. म्हणजे मशरूमला ते संजीवनी समजायचे किंवा मॅजिक मशरूम समजायचे. आणि आत्ता कुठे मशरूमला म्हणजे 10 वर्षामध्ये अवेअरनेस आलेला आहे, पण जे काही पूर्वज लोक आहेत त्यांना बऱ्यापैकी माहिती होतं आणि जे काही आदिवासी लोक आहेत त्यांनाही बरीच मशरूमची माहिती असते. आता तुम्हाला माहिती असेल पावसाळ्यामध्ये एक मशरूम निघते की ज्याची लांब दांडी असते आणि इयरबडसारखी त्याची कॅप असते. तर त्या मशरूमला काही लोकं सुरसुरी म्हणतात, कोणी टेकोडी म्हणतात आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा ही मशरूम लोकं विकतात. जसं भंडारा साईड आहे, छत्तीसगड साईड आहे महाराष्ट्रामध्ये, तर तिथेही 1200 रुपये किलोनीसुद्धा मशरूम विकतात आणि लोकं अक्षरशः ही मशरूम आवडीने खातात. तर अशा प्रकारे आता बराच अवेअरनेस मशरूमचा झालेला आहे. लोकं वेगवेगळ्या व्हेरायटी ज्या आहे मशरूमच्या ते खायला लागलेले आहे. पुरातन काळापासून लोकं मशरूम खातात, म्हणजे असं काही नाही आहे, फक्त अवेअरनेस जो आहे तर तो आता 10 वर्षामध्ये जास्त झालेला आहे मशरूमचा.
जेव्हा तुम्ही mushroom farm सुरू करता तेव्हा तर आधी तुम्हाला भुशाची रिक्वायरमेंट लागते. जो भुसा आहे तो तुम्हाला वर्षभर साठवून ठेवावा लागतो आणि भुसा आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्यातनं धुवून घ्यायचा आणि मग नंतर त्याचं निर्जंतुकीकरण करायचं. निर्जंतुकीकरण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी बेड फिलिंग करायचं. बेड फिलिंग केल्यानंतर ते जे बेड आहेत मशरूमचे तर ते तुम्ही 15 दिवस इन्क्युबेशन रूममध्ये ठेवायचे असतात. इन्क्युबेशन रूम म्हणजे अंधारी रूम, तिथे ठेवायचे असतात. आणि 15 दिवसानंतर ते बेड पांढरे व्हायला लागतात, कारण मशरूमची जी बुरशी असते ती पांढऱ्या रंगाची असते. 15 दिवसानंतर बेड पांढरे झाले की त्याला ग्रोविंग रूममध्ये शिफ्ट करावे लागतात आणि ग्रोविंग रूममध्ये शिफ्ट केल्यानंतर त्याला आम्ही क्रॉस कट करतो किंवा असं उभी लाईन असं कटरनी कट करतो, म्हणजे त्याच्यातनंच मशरूम बाहेर येतात. जेव्हा इन्क्युबेशन रूममध्ये असतात तेव्हा त्याला ऑक्सिजनची गरज नसते, पण जेव्हा ते ग्रोविंग रूममध्ये आपण शिफ्ट करतो तेव्हा त्याला ऑक्सिजनची गरज लागते. आणि आम्ही फॉगर वगैरे बसवलेले आहेत आणि फॉगर वगैरे आम्ही सुरू करतो, ह्युमिडिटी टेम्परेचर मेंटेन करतो आणि असं करून 15 दिवसानंतर ते बेड शिफ्ट केल्यानंतर 7 दिवसामध्ये त्याच्यावरती मशरूम यायला लागतात. म्हणजे जी टोटल जी सायकल आहे मशरूमची तर ती 22 दिवसाची सायकल आहे, म्हणजे 22 दिवसामध्ये तुमचे मशरूम येतात. आणि याला टेम्परेचर आणि ह्युमिडिटी म्हणजे की टेम्परेचर याला 22 ते 28 डिग्री लागतं आणि ह्युमिडिटी याला 80% लागते. असं जर तुम्ही टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मेंटेन केली तर तुमचं उत्पादन चांगलं मिळेल. मशरूम आहे, लोकांना प्रश्न पडतो की कुठे कुठे विकल्या जाते ही मशरूम, तर ही हॉटेलमध्ये तुम्ही विकू शकता किंवा जिम वगैरे आहे तिथे बरेच हेल्थ कॉन्शियस लोकं असतात तर तिथेसुद्धा तुम्ही मशरूम विकू शकता. परत जे एक्झॉटिक व्हेजिटेबल्सवाले आहे तिथेसुद्धा तुमचे मशरूम तुम्ही विकू शकता. आठवडे मार्केट आहे आणि काही डिस्ट्रीब्युटरसुद्धा असतात, काही मशरूम ग्रोवर्स असतात, तर त्यांनासुद्धा मशरूमची डिमांड असते.
हं.
तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही तुमचे मशरूम विकू शकता. अडचणी म्हणजे काय की भुशाची क्वालिटी कशी असायला पाहिजे, परत जे काही मशरूमचं बी तुम्ही घेणार आहात त्याची क्वालिटी कशी आहे ती तुम्हाला कळायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही प्रोडक्शन करता तेव्हा भुशाचं मॉइश्चर किती असायला पाहिजे, परत तुम्ही ते जे करताय ते पूर्ण हायजेनिकली करताय का, कसं करताय, परत पेस्ट मॅनेजमेंट तुम्हाला यायला पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये असतात. परत स्प्रेइंग टाईम किती असायला पाहिजे, तुमचा जो प्लांट आहे तो तुम्ही कसा करणार आहात, ऑटोमाइज करणार आहात की मॅन्युअल करणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात जेव्हा तुम्ही मशरूमची शेती करता. बिझनेसची तर चांगली ग्रोथ होत चाललेली आहे, कारण मशरूमला मार्केट खूप चांगलं वाढलेलं आहे. आता जे काही एक्सपोर्टर आहे ते सुद्धा आम्हाला अप्रोच करतायत, तर आता आमचं एक्सपोर्टचं पण सुरू आहे.
तुम्ही म्हटलं की मशरूम हे घाणेरड्या जागेवर वगैरे उगवतं, तर आता मशरूम आता घाणेरड्या जागेवर उगवतं म्हणजे उलट मशरूमला हायजेनिक वातावरण लागतं, म्हणजे स्वच्छता खूप लागते. जर तुम्ही स्वच्छता ठेवणार तर आपलं प्रोडक्शन चांगलं निघणार. आता सडलेल्या जागेवर निघतं म्हणजे काय होतं की जे काही भुसा जो कुजतो, जसं आता तुम्ही पावसाळ्यामध्ये वगैरे मशरूम बघता, तर जिथे भुसा वगैरे कुजतो तिथे ती मशरूम उगवते, कारण भुसा जे आहे ते त्यांचं अन्न आहे, त्याच्यामुळे ते खातात आणि मग तिथे डिकम्पोजिशन होतं आणि तिथे मग मशरूम उगवल्या जाते. पण जेव्हा आपण कमर्शियली करतो म्हणजे तेव्हा आपल्याला पूर्ण जे वातावरण आहे ते स्वच्छ ठेवावं लागतं. जो काही आपला प्लांट आहे स्वच्छ ठेवल्यानंतरच आपलं प्रोडक्शन हे चांगलं निघतं. आणि जसं तुम्ही म्हटलं की विदेशामध्येच मशरूम जास्त खाल्ल्या जातात का, तर आता ही जी मशरूम आहे, जी ओयस्टर मशरूम आहे, तर ही विदेशामध्ये जास्त उगवल्या जाते. जसं आपण इंडियामध्ये बघतो तर जास्त बटन मशरूम लोकं जास्त खातात, तसं विदेशामध्ये ओयस्टर मशरूम ही जास्त खाल्ल्या जाते. आणि तसंच आता भारतामध्ये सुद्धा ओयस्टर मशरूम बऱ्यापैकी लोकं खायला लागलेली आहे. आणि जर तुम्ही केमिकलचं म्हणणार, रसायनाचं म्हणणार, तर काही जे मशरूम आहे, काही जे शेतकरी आहे, तर ते केमिकल ट्रीटमेंट वापरूनसुद्धा मशरूमची शेती करतात. तर आपण जी शेती करतो ती पूर्ण नॅचरल पद्धतीने करतो, कोणतंही केमिकल आपण टाकत नाही आणि त्यामुळे त्याची जी न्यूट्रिएंट व्हॅल्यू आहे तर ती कायम राहते आणि लोकांना चांगलं खायला मिळतं.
मशरूमबद्दल आणखी एक गैरसमज आहे की मशरूम हे नॉनव्हेज आहे असं.
येस. <laughs> आता बऱ्याच जणांना वाटतं की मशरूम ही नॉनव्हेज आहे, तर मशरूम ही नॉनव्हेज नाही आहे. म्हणजे चव त्याची नॉनव्हेजसारखी वाटते असं बरेच जण म्हणतात. आणि आता मी तर नॉनव्हेज खात नाही, पण बरेच लोकं म्हणतात की मशरूमची चव ही नॉनव्हेजसारखी लागते म्हणून ती नॉनव्हेज आहे, तर तसं नाही आहे. मशरूम ही व्हेज कॅटेगरीमध्ये येते, फक्त चव त्याची थोडीफार नॉनव्हेजसारखी लागते, पण ही व्हेज कॅटेगरीमध्ये येते. वार्षिक उलाढाल म्हणजे आता माझं जर टर्नओव्हर तुम्ही बघणार तर माझं 50 लाखाचं टर्नओव्हर आहे. मला 4 लाख वगैरे असा प्रॉफिट मला मिळतो, कारण आम्ही जे मशरूम आहे ते आमच्या ग्रोवर्सकडनं सुद्धा विकत घेतो आणि बल्कमध्ये आमचा बिझनेस चालतो, म्हणजे B2B आहे, परत रिटेलनी पण आम्ही विकतो. तर असे आमचे ऑल ओव्हर इंडियामध्ये ग्रोवर्स आहेत मशरूमचे की जे पूर्ण नॅचरल फार्मिंग करतात आणि अशा प्रकारे आम्ही बिझनेस करतो. मी तर म्हणेल नोकरी करण्यापेक्षा कधीही बिझनेस करायचा, कारण बिझनेस करणे हे पुण्याचं काम आहे. पुण्याचं काम याच्यासाठी आहे की जेव्हा आपण नोकरी करतो तर तेव्हा आपल्याला फक्त स्वतःला पगार मिळतो, पण जेव्हा आपण बिझनेस करतो तेव्हा आपण 4 लोकांना पगार देऊ शकतो.
त्यामुळे मी हे पुण्याचंच काम म्हणेल. आणि नोकरीमध्ये काय होतं, तुम्हाला लिमिटेड सॅलरी मिळते, पण जर तुम्ही बिझनेस केला आणि तो पूर्ण तुमचा ग्रोविंग स्टेजला आल्यानंतर तुम्हाला नोकरीपेक्षासुद्धा चांगला तुम्ही इन्कम बिझनेसमध्ये घेऊ शकता. महिला पण याच्यामध्ये बिझनेस करू शकतात. आता बरेच लोकं माझे व्हिडिओज वगैरे बघतात, बरेच लेडीजसुद्धा आता इन्स्पायर होत आहेत आणि स्वतःचा बिझनेस ते सुरू करायला लागले आहे. माझी एक कोकणातसुद्धा ग्रोवर आहे की तीसुद्धा चांगला बिझनेस करत आहे. असे बरेच ऑल ओव्हर इंडियामध्ये आहेत की जे चांगला बिझनेस करत आहे. आणि जसं आता घरी मुलं सांभाळून महिलांना करायचं असतं, काहीतरी बिझनेस सुरू करायचा असतो, तर जसं तुम्ही गॅलरीमध्ये आहे, गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही छोटासा सेटअप बसवू शकता किंवा तुमच्याकडे जर टेरेस असेल तर टेरेसवरती सुद्धा तुम्ही मशरूमची शेती सुरू करू शकता.
हं.
म्हणजे सुरुवातीला कमी जागेमध्ये आणि हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मोठ्या जागेमध्ये तुम्ही हा बिझनेस सुरू करू शकता.
पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला काय अचीव्ह करायचं आहे?
आता 5 वर्षामध्ये तर अचीव करायचं म्हणजे तर मशरूमचा अवेअरनेस जो आहे तो पण सुरू ठेवायचा आहे. जसं वांगी बटाट्याची भाजी आपण खातो तसं घरोघरी लोकांनी मशरूम खायला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. आणि परत मला मशरूमचं रिसर्च इन्स्टिट्यूट जे आहे ते सुरू करायचं आहे. कारण वेगवेगळ्या कॉलेजमधले जे स्टुडंट असतात, रिसर्च प्रोजेक्ट त्यांना द्यायचे आहे, मशरूमच्या वेगवेगळ्या व्हरायटीज मला ग्रो करायच्या आहे.
हं.
आणि 1 एकरमध्ये मला मशरूमचा प्लांट लावायचा आहे की जिथे मी 15-20 व्हरायटीज ग्रो करणार.
हं.
हे माझं 5 वर्षाचं विजन आहे. जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल किंवा काही तुम्हाला इन्क्वायरीज करायचं असेल मशरूमशी रिगार्डिंग, तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9503033553. परत एकदा रिपीट करते, 9503033553 हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि तुम्ही आमची वेबसाईटसुद्धा व्हिजिट करू शकता. qualitymushroom.in म्हणून आमची वेबसाईट आहे, तीसुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि आमचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे क्वालिटी mushroom farm नावाने, ते सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता आणि सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. आणि Azad Marathi न्यूज चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, कारण सरांनी एवढा वेळ काढून आमचा उत्साह वाढवलेला आहे. आमच्यासारख्या उद्योजकांचा ते नेहमी उत्साह वाढवतात, तर त्यामुळे त्यांचेसुद्धा मनपूर्वक धन्यवाद.